नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत तुमच्या भेटीसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो, सदर कसं आहे, ज्यावेळेस आपल्या झाडांवरती आपलं योग्य व्यवस्थापन नसेल किंवा काही चुका होतात. आता हे कसं आहे, हे आपले प्रयोग आहेत. प्रयोगामध्ये कोणते कोणते रोग येतात हे पाहण्यासाठी मी कोणत्याही प्रकारच्या फवारण्या घेत नाही आहे. की आपल्याला पाहायचं आहे की किती पर्सेंटेजमध्ये आपण फवारणी न घेता हे पिकं आपल्याकडे चांगल्या पद्धतीने येऊ शकतात, ह्यासाठी चाललेले मित्रांनो हे प्रयत्न आहेत. त्या प्रयत्नामधले काही भाग मी तुमच्यासमोर मांडतो आहे, व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो आहे. तर मित्रांनो पहा, ज्यावेळेस आपली फळं पिकली जातील, पिकल्याच्या फळानंतर जर आपलं किडीचं कीटकनाशकाचं व्यवस्थापन वगैरे स्प्रेचं व्यवस्थापन जर व्यवस्थित नसेल तर मित्रांनो या पद्धतीनं सफरचंदच्या पिकलेल्या फळांमधून या किडी होत असतात. या प्रकारचे किडे येतात आणि त्या फळाला खायला चालू करत असतात मित्रांनो. आता ह्याला किडे भरपूर होतं. मी फळ तोडल्यानंतर हे किडे उडून गेलेले आहे त्याच्यावरती बरं का मित्रांनो. बघा, तुम्हाला पाहायला मिळत असेल. बघा, ह्या ठिकाणी ह्या पानावरती तुम्हाला दिसतील हे या पद्धतीचे किडे मित्रांनो होत असतात. आता ह्या ठिकाणी हे फळ ठेवलं आहे आपण, ह्या फळांवरती असतील. बघा, हे पहा, म्हणजे फळाच्या अवस्थेमध्ये तर तुम्हाला मित्रांनो निश्चितच कीटकनाशकाची काळजी घ्यावी लागणार आहे. आणि किड्यांची संख्या इतकी भयानक प्रमाणामध्ये असते की तुम्हाला आता सांगणं सुद्धा खूप अवघड आहे. बघा, हे पहा. तर यासाठी मित्रांनो फळ अवस्थेमध्ये आपल्याला कीटकनाशकाचा स्प्रे कंपल्सरी घ्यावं लागेल, का तर या पद्धतीनं जर उत्पन्न घटत गेलं तर निश्चितच आपल्याला फायदा होणार नाही. हे या पद्धतीचे किडे असतात मित्रांनो, हे पटकन उडून जातात. ह्याला पंख पण आहेत ह्या किड्यांना, त्यासोबत हो का कोष्टीसुद्धा आतमध्ये जाऊन बसतात. मुंग्यासुद्धा ह्याला या फळाला खातात. ज्या ठिकाणाहून चिमणीची चोच वगैरे पडेल किंवा फळ तडकेल त्यावेळेस ह्या किडी आपल्या फळांवरती अटॅक करत असतात आणि निश्चितच झाडाची फळं खराब होऊन जातात. या पद्धतीनं पहा.
तर मित्रांनो, फळ अवस्थेमध्ये आपल्याला सफरचंद पीक उष्णकटिबंधामध्ये येणाऱ्या सफरचंद पिकावरती कीटकनाशक व्यवस्थापन करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर फळ अवस्थेमध्ये येणारी ही एक समस्या आहे मित्रांनो, तर याकडे आपल्याला दुर्लक्षित करता येणार नाही. तर चला मित्रांनो, परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.